नमस्कार, मी Ashwin Bapat. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या पैसा झाला मोठा कार्यक्रमामध्ये आम्ही गुंतवणूकदारांचे काही प्रश्न घेणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर विचारा. 66160216 आपला नंबर आहे, 661 60 216. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग प्रश्न विचारायचा आहे. आणि तुमच्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले गुंतवणूक सल्लागार निखिल नाईक सर. स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
आपण प्रश्नोत्तर तर घेणारच आहोत, पण तत्पूर्वी एक घडामोड गेल्या आठवड्यामध्ये घडलेली ते म्हणजे अर्थातच RBIच्या नवीन गव्हर्नरचं नाव समोर आलं, उर्जित पटेल. तर त्यांच्याबद्दल आधी आपण थोडंसं जाणून घेऊया. त्या संदर्भात मी नाईक सरांना विचारणार आहे आणि त्यानंतर आपण मग पुढे जाणार आहोत प्रश्नांकडे. आपण त्यांची थोडक्यात आधी ओळख करून घेऊया. RBIच्या 4 डेप्युटी गव्हर्नर्सपैकी ते एक आहेत. मॉनिटरी पॉलिसी विभागाचे ते प्रमुख आहेत. 2013मध्ये UPA सरकारकडनं त्यांची नियुक्ती झाली. रघुराम राजन यांचे सर्वात निकटवर्ती अशी त्यांची ओळख आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठात MPhil केलंय, अर्थशास्त्रात PhD Yale विद्यापीठामधनं, त्यानंतर IMF मध्ये 5 वर्षांच्या कामाचा त्यांचा अनुभव आहे. भारताच्या अर्थ मंत्रालयाचे सल्लागार म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. तसंच अमेरिकेतल्या बॉस्टन कन्सल्टिंग ग्रुपचे ते सल्लागार आहेत. आणि याच अनुषंगाने आपण नाईक सरांना विचारूया. नाईक सर, नवीन गव्हर्नरचं नाव जाहीर झालं, त्यांची ओळख देखील आता आपण करून घेतली, पण येणाऱ्या काळामध्ये नेमकी त्यांच्यासमोरची आव्हान आणि त्या अनुषंगाने गुंतवणूकदारांवर त्यांनी घेतलेले निर्णय, त्याचे गुंतवणूकदारांवर काय नेमके परिणाम होऊ शकतात, तुम्ही कसं बघताय येणारा काळ?
म्हणजे ह्यांची नियुक्ती जी होती थोडीशी सरप्रायझिंग वाटत असली तरी खूप नॅचरल होती. म्हणजे त्यांचं नाव म्हणजे ते निकटवर्ती मानले जात होते, काही महत्त्वाच्या रिपोर्ट्समध्ये त्यांचा सहभाग होता, त्यामुळे साहजिक होतं की त्यांची नियुक्ती होऊ शकते. पण थोडीशी आश्चर्यकारक देखील होती, कारण जे काही रघुराम राजनच्या त्यांच्या टेन्युअरमध्ये जे काही शेवटी शेवटी गोष्टी घडल्या त्यापासून थोडासा लोकांना आश्चर्य वाटलं असेल, पण ती स्वाभाविक आणि साहजिक अशी नियुक्ती होती असं मला वाटतं.
हो.
आणि त्यामुळे येत्या काही काळामध्ये जे काही पॉलिसीज होत्या, इंटरेस्ट रेटबद्दलचा जो स्टान्स रघुराम राजन यांचा होता की महागाईवरती ते सारख्या म्हणजे त्यांचा भर महागाई कमी करण्यावरती होता, सिंगल फोकस होता हा महागाई कमी करण्यावरती. तसंच त्या ॲट the same time म्हणजे जिकडे उद्योगक्षेत्र ग्रोथला चालना देण्यासाठी थोडासा प्रयत्न करत होते किंवा त्यांची मागणी तशी होती, पण मात्र रघुराम राजन यांनी आपलं मत कायम ठेवलं की त्यांनी महागाईला प्राधान्य दिलं आणि मग नंतर ग्रोथकडे लक्ष देण्याचा विचार केला.
हो.
दुसरं म्हणजे आपल्याला बघावं लागेल की ज्या प्रकारे रघुराम राजन हे ओपनली ज्या लोन्स आणि डिफॉल्टर्सच्या अगेन्स्ट कठोर कारवाई करण्याचे संकेत देत होते बँकांना सारख्या, तर तेवढ्या प्रमाणात ते राहतील की नाही, कठोर राहतील की नाही, हे मात्र नक्कीच बघावं लागेल.
हो.
आणि ह्या दोन गोष्टी आपल्याला मला वाटतं येत्या काळात आपल्याला बघायला मिळतील. सामान्य ग्राहकांसाठी, सामान्य गुंतवणूकदारांसाठी मला असं वाटतं की ही नियुक्ती चांगली आहे, कारण जे काही पॉलिसीज रघुराम राजन यांनी गेल्या काही काळात आणल्या त्याच पॉलिसी आपण असं म्हणू शकतो की ती कंटिन्यू राहतील अशी अपेक्षा बाळगायला मला नाही वाटत काही म्हणजे वेगळं कारण असू शकतं त्यामध्ये.
हो. निश्चित. आणि याच अनुषंगाने मग गुंतवणूकदारांसमोर पुढे कशी वाट असणार ते देखील आपण सांगणार आहोत आपल्या प्रेक्षकांना. पण आपल्याला फोन यायला देखील सुरुवात झाली आहे. पहिला फोन आलेला आहे प्रशांत यांचा. नमस्कार प्रशांत, आपला प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
बोला.
सर, मी तुमचा प्रोग्राम बघून एक 2 वर्षापासून मी फॉलो करतोय तुमच्या प्रोग्रामला आणि अकॉर्डिंगली मी माझे काही गुंतवणूक पण केलेले आहेत.
हां हां. बर.
पण आता मला एक इमिजिएट काही एक 10,000 रुपयाची गुंतवणुकीचा माझा प्लान आहे. तर तुम्ही मला सजेस्ट करू शकाल सर काही की कुठे मी हे 10,000 इन्व्हेस्ट करायला हवे?
बर
किती कालावधीसाठी गुंतवणूक करायची ही तुम्हाला?
हे एक 5 वर्षाचा हॉरिझन ठेवून मला करायचं आहे सर.
ठीक,
बर. आणखी एक सर फोन आलाय, तो देखील आपण घेऊया आणि मग नंतर उत्तर देऊया.
बघा, नक्की नक्की नक्की.
आणखी एक फोन आलेला आहे आपल्याला देवराव यांचा, आपण त्यांचाही फोन घेऊया. यवतमाळमधून बोलतायत. नमस्कार देवरावजी, बोला.
नमस्कार सर.
बोला बोला
हा सर, मला गुंतवणुकीविषयी विचारायचं होतं.
बोला ना.
हॅलो, आवाज येतो का सर माझा?
तुमचा आवाज एकदम व्यवस्थित येतोय, सलग बोला.
हां सर. सर, मला गुंतवणुकीविषयी विचारायचं होतं सर.
हां.
तर माझी आत्ता गुंतवणूक 6,000ची आहे सध्या.
हम्म हम्म.
हां, तर माझी टोटल सॅलरी 28,000 आहे. त्यापैकी मी 6,000ची गुंतवणूक करतो आहे.
बर
तर अजून मला आणखी मला 10,000ची गुंतवणूक करायची आहे.
बर. तुमचं वय किती आहे?
माझं वय 37 आहे सर.
बर, ठीक आहे. दोन्ही प्रश्नांना पहिले तर 10,000 आणि आता
10,000चा जो तुमचा प्रश्न होता आणि 5 वर्षाचा तुमचं टाईम होरायझन आहे, मला वाटतं तुम्ही इक्विटी फंडात किंवा बॅलन्स फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. एक मात्र लक्षात घ्या की कधी कधी इक्विटी मार्केट्स आणि शेअर बाजार थोडासा आपल्या अपेक्षेप्रमाणेच रिझल्ट देईल असं नसतं. शॉर्ट रनमध्ये कदाचित थोडीशी व्होलॅटिलिटी, खूप चढ उतार तुम्हाला बघावे लागतील. थोडासा समजा उद्या हे 10,000चे 9,500 झाले काही कालावधीसाठी तरी ते तुम्ही ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. हे जर सगळे गोष्टी जर लक्षात घेतल्या तर तुम्ही नक्कीच इक्विटी फंड किंवा बॅलन्स फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. येत्या काही काळामध्ये जर आपण बघतो की व्याजदर सातत्याने खालती येत आले आहेत, तुमचं वय 37 आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं गुंतवणुकीमध्ये रिस्क घेऊ शकता. तर हे सगळे विचार केला तर इक्विटी किंवा बॅलन्स फंडमध्ये तुम्ही नक्कीच गुंतवणूक करू शकता. 5 वर्षाचा टाईम होरायझन चांगला आहे, त्यामध्ये तुम्ही चांगले रिटर्न्स येत्या काही काळामध्ये अपेक्षित ठेवू शकता.
बरोबर बरोबर. दुसरा जो प्रश्न आलेला होता त्याच्याबद्दल देखील आपण 28
हां, सो त्यांनी 6,000, हां, 6,000 ऑलरेडी ते गुंतवणूक करतायत आणि 10,000चं अजून गुंतवणूक करायची आहे.
हो आणि 37 वय आहे.
37 वय आहे, तर मला असं वाटतं की त्यांना तुम्ही SIPमध्ये गुंतवणूक सुरू करावी. SIPमध्ये गुंतवणूक सुरू करताना एक लक्षात घ्या की पुढची 10 ते 15 वर्ष तुम्ही गुंतवणूक चालू ठेवली पाहिजे आणि तेवढे पेशन्स दाखवणं आवश्यक आहे. ते जर तुम्ही पेशन्स दाखवले ना तर तुम्हाला नक्कीच येत्या काही काळामध्ये चांगले रिटर्न्स येऊ शकतात. मी बघितले, आपण बघितले की गेल्या 10 वर्षात 15 वर्षात एखाद्याने सातत्याने 10,000 रुपये गुंतवणूक केली असती तर त्याचे रिटर्न्स जे आहेत, म्हणजे समजा 10 वर्षाची गुंतवणूक केली तर 12 लाख रुपये एखाद्याने गुंतवणूक केली असती तर त्याचे रिटर्न कुठे ना कुठेतरी 15 ते 18 लाखाच्या घरामध्ये मोडतात. पण ह्यासाठी तुम्हाला काय पाहिजे तर ना केवळ मार्केट्सनी सपोर्ट केला पाहिजे, पण ॲट the same time तुम्ही तुमचं डिसिप्लिन, तुमचं पेशन्स दाखवलं पाहिजे आणि ती गुंतवणूक चालू ठेवली पाहिजे. चांगल्या इक्विटी फंड्समध्ये तुम्ही तुमच्या सल्लागाराला विचारून गुंतवणूक करू शकता आणि तुम्हाला चांगले रिटर्न्स येऊ शकतील.
खरं आहे. आणि याच अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला जरूर विचारा, मात्र कमीत कमी शब्दात विचारा जेणेकरून जास्तीत जास्त प्रेक्षकांना यामध्ये सहभाग घेता येईल. पैसा झाला मोठामध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय आपण, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा ABP MAJHA. Break नंतर पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुमच्या गुंतवणूक विषयक प्रश्नांना आज आम्ही उत्तरं देतोय आणि त्यासोबतच नवीन RBI governor समोरची आव्हानं देखील कुठली आहेत ते आपल्याला निखिल नाईक सर सांगतायत. आणि पुढचा फोन नाईक सर आपल्याला आलेला आहे, अलिबागवरनं विद्याधर थत्ते बोलतायत. विद्याधरजी नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
मी विद्याधर थत्ते अलिबागमधून बोलतोय.
बोला.
प्रश्न माझा असा आहे की निफ्टी ETF मध्ये गुंतवणूक करावी का?
बर.
आणि माझ्या दृष्टीनं ते सर्वात सेफ माध्यम वाटतं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, तर याबद्दलचं आपलं मत सांगावं.
बरं.
निफ्टी ETF.
नक्कीच प्रश्न खूप चांगला आहे तुमचा. एक लक्षात घ्या की सेफ शेअर बाजारामध्ये जर आपण चांगल्या कंपनी गुंतवणूक करत असू तर त्या नक्कीच सेफ असू शकतात लाँग रनमध्ये. शॉर्ट रनमध्ये त्या प्राइसेस वरती खालती होत राहतात. आपण जर बघितलं निफ्टीचा ओव्हरऑल ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर निफ्टीमध्ये ज्या टॉप 50 कंपनीज येतात तर त्या कंपनीज जनरली त्या निफ्टीला म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट केले असते गेल्या काही कालावधीमध्ये तर निफ्टीला मेजॉरिटी ऑफ म्युच्युअल फंड्सनी बीट केलेलं आपण बघतो किंवा BSE सेन्सेक्सला देखील बीट केलेलं आपण बघतो. त्यामुळे भारतामध्ये जे USमध्ये नेहमी म्हटलं जातं की इंडेक्स फंड्समध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे, ते त्याचं कारण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की USमध्ये जेवढे स्क्रिप्ट्स आहेत त्याहून जास्त म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत आणि हे तेवढ्या जास्त म्युच्युअल फंड स्कीम, जेवढ्या जास्त म्युच्युअल फंड्स तेच तेच स्टॉक्स चेस करत असल्यामुळे, प्लस थोडंसं मार्केट एफिशियंट आहे, म्हणजे मार्केटमधली इन्फॉर्मेशन जास्त ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे ETFला परदेशी म्हणजे USमध्ये बीट करणं म्युच्युअल फंड्सना थोडं थोडं बऱ्याचदा डिफिकल्ट जातं. पण गेले 10 वर्षाचा, 12 वर्षाचा, 15 वर्षाचा तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड काढला तर इंडेक्सना बीट करणं म्हणजे जनरली बाय अँड लार्ज चांगल्या म्युच्युअल फंड्सनी इंडेक्सना बीट केलेलं आहे. तर राहिली गोष्ट, तुम्ही तुमचा जो शब्द वापरला होता की सेफ आहे का, सेफ आहे म्हणून त्यामध्ये गुंतवणूक करणं, मला असं वाटतं तुम्ही जर चांगले mutual funds active mutual funds निवडले तर ते आणि निफ्टीच्या रिटर्न्समध्ये तुम्हाला नक्कीच डिफरन्स दिसून येऊ शकेल. आणि म्हणजे थोडेफार तुम्ही गुंतवणूक करू शकता निफ्टीमध्ये आणि थोडीफार ॲक्टिव्हमध्ये देखील गुंतवणूक करू शकता असं मला वाटतं. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परदेशी जे निफ्टी आहे त्यांची कॉस्ट ऑफ मॅनेजमेंट जी असते ती फार कमी असते कम्पेअर्ड टू ॲक्टिव्ह फंड्सची, आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की इंडेक्स फंड्स जे आहेत ते एफिशियंट आहेत, ते चांगले होतात. पण भारतामध्ये इंडेक्स फंड्स आणि ॲक्टिव्हली मॅनेज फंड्समध्ये एखाद टक्क्याचा साधारणतः फरक आपल्याला दिसतो मॅनेजमेंट फीमध्ये, म्हणजे 1% महाग असतात ॲक्टिव्ह फंड्स, पण तरी देखील परफॉर्मन्स वाईज ती फी जी आहे ती परफॉर्मन्समधनं कम्पन्सेट होताना आपल्याला दिसते.
आणखी एक फोन आलाय, तो आपण घेऊया. पुण्याहून हरी बिरादार बोलतायत. नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार. मी सध्या 12,000 रुपये SIPमध्ये गुंतवणूक करतो. मला अजून एक 10,000 रुपये करायची, ती कशामध्ये करावं असं वाटतं?
बर.
सध्या तुमचं कुठच्या स्कीम्समध्ये SIP चालू आहेत सर?
एक तर ग्रोथ म्हणून आहे आणि बॅलन्स फंडमध्ये आहे सध्या.
ओके, म्हणजे नाही, ग्रोथ कुठचा फंड आहे तो?
आणि 2-2 हजार रुपयाची आहेत.
नाही, ओके, ठीक आहे. सो माझं असं मत आहे की एखाद्या मिड कॅप फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता चांगल्या SIPमध्ये, आणि दोनमध्ये विभागून करावी. एक मिड कॅपमध्ये गुंतवणूक करा SIP आणि एक जे आहे ते बॅलन्स फंडमध्ये परत करा. कारण काय होईल, मिड कॅप फंड जे आहेत ते तुम्हाला अपसाईड देतील, तुम्हाला जास्त रिटर्न्स देतील, आणि बॅलन्स फंड जे आहेत ते तुम्हाला थोडेसे काय म्हणतात त्याला, थोडंसं तुम्हाला स्ट्रेट म्हणजे कमी शॉक्स देतील over a period of time. आणि जेणेकरून दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत SIPमध्ये रिटर्न्स येताना, एक तुम्हाला मार्केट्सने रिटर्न देणं आणि तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू ठेवणं. आज जेव्हा मार्केट्स खूप चांगल्या रीतीने चालले तेव्हा आपल्याला वाटतं की आपण पुढची 10 वर्ष 15 वर्ष पेशंटली ही गुंतवणूक करू, पण ते जर ते चालू ठेवण्यासाठी जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये थोडं चढ उतार कमी आले तर साधारणतः गुंतवणूकदार ती गुंतवणूक चालू ठेवतात. आणि येत्या काही काळामध्ये बघा, आता पुढच्या 2-3 वर्षात मार्केट चांगले जातील असं तज्ज्ञांचा अंदाज आहे, मला देखील असं वाटतं. पण जर तुम्ही 10 वर्षाचा विचार केला तर एक परत सायकल येईल की मार्केट्स खालती जातील, परत एक सायकल येईल मार्केट्स वरती जातील. हे 2-3 सायकल्स तुम्हाला बघणं आवश्यक आहे पुढच्या 10-12 वर्षात आणि त्यानंतरच ह्या SIPमध्ये रिटर्न्स बनवू शकतात. कारण मला रोज प्रश्न येतात की SIP चांगली गुंतवणूक आहे आणि SIPमध्ये केले पाहिजेत.
खरंय
SIPमध्ये नक्कीच केलं पाहिजे, म्हणजे SIP is a must habit, पण ह्या गोष्टींचा विचार करूनच आपण केलं पाहिजे. हे जे 2-3 सायकल्स आहेत त्यामध्ये आपलं कॅपिटल बिल्ड केलं पाहिजे आणि मार्केट जे आहे ना ते तुम्हाला 10 वर्षानंतर त्याचे रिटर्न्स हा तुमच्या हातात नक्कीच चांगल्या मोठ्या प्रमाणात आणून देतील.
खरंय. म्हणजे थोडक्यात आपण पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. आणि जसं त्यांनी सांगितलं की म्हणजे एक गोष्ट नाईक सर याच्यातनं जाता जाता फक्त आपण सांगू शकतो की प्रेक्षक आणखी आणखी जागरूक होताना आपल्याला दिसत आहेत आणि या अनुषंगाने तर निश्चित हे चांगलं लक्षण आहे आणि आपण आपल्या प्रेक्षकांना शुभेच्छा देऊया की असंच तुम्ही जागरूक राहा, कारण तुम्हाला तुमच्या पैशाचे चांगल्या पद्धतीने पुढे जाऊन त्याचाच तुम्हाला उपयोग होईल. आणि जेणेकरून जसं नाईक सरांनी सांगितलं की लॉंग रनमध्ये, लॉंग टर्ममध्ये तुम्ही दीर्घकालीन विचार करा आणि गुंतवणूक करा. नाईक सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल आणि सगळ्या प्रेक्षकांचे देखील आभार ज्यांनी इकडे फोन केले त्याच्याबद्दल. पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटणार आहोत, इकडे आत्ताच थांबणार आहोत. पुढच्या आठवड्यात भेटणार आहोत नवीन विषयासह. पाहत राहा पैसा झाला मोठा ABP माझा.